हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे व मैत्रिणीचे ताईनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. <clears throat> तर तुम्ही म्हणता ताई हे काय मटर पनीर आणि पुऱ्या वगैरे आज काय होतं? तर असं काही नव्हतं. तर माझ्या सासूबाई आल्या होत्या. सासूबाई म्हणजे चुलत सासूबाई. तर त्या आल्या होत्या, तर म्हणून राहिल्या होत्या 3 दिवस. मग 2-3 दिवस राहिल्या होत्या. मग त्या त्या आल्या होत्या म्हणून मग ह्यांनी पनीर वगैरे बनवलं. आता उपवास वगैरे चालू आहे, श्रावण चालू आहे, त्याच्यामुळं व्हेज नॉनव्हेज वगैरे बनवता नाही आलं. त्याच्यामुळं मग मस्त असं स्पेशल बेत केला होता. तर मटर पनीरची भाजी, पुरी आणि डाळ भात वगैरे असं केलं होतं. मग ते राहिले त्या दिवशी, आले त्या दिवशी राहिले, दुसऱ्या दिवशी पण. आणि मग 2 दिवसांनी जाणार होते, त्याच्यामुळं मी छान असं जेवण बनवलं आणि त्यांना विचारलं व्हिडिओ दाखवू का, तर ते नको म्हणले. तर आपण कोणाला आपल्या व्हिडिओमध्ये जबरदस्ती नाही करू शकत, कोणी पण असू द्या, घरच्या असू द्या किंवा बाहेरच्या असू द्या, प्रत्येकाच्या मनाप्रमाणे आपल्याला करावं लागतं. आपला व्हिडिओ आहे, आपला चॅनल आहे, तर आपण आपल्याला दाखवतो, दुसऱ्यांना आपण नाही दाखवू शकत. कोणाला आवडतं कोणाला नाही, त्यामुळे विचारलं तर नको म्हणले. ते म्हणले ठीक आहे. आणि मग इथं मी स्वयंपाक वगैरे करून घेतला. आले त्या दिवसाचा होता व्हिडिओ हा. तर हे पण 2 दिवसाचं रुटीन आहे. तर हे आहे मंगळवारचं. मंगळवारीच त्या आल्या होत्या दुपारच्या वेळेस. ते मंगळवारचं रुटीन आहे. आणि नंतर मग संध्याकाळी मस्त असा बेत केलता, मटर पनीरची भाजी, पुरी, डाळ भात आणि श्रीखंड पण आणलेलं, सॉरी विसरले, कारण खीर वगैरे नव्हती केली. मग डाळ भात वगैरे केला आणि टिफिनमध्ये पण हेच दिलं. आणि खूप असा पसारा, भांडे वगैरे भरपूर असे पडलेले. तर हे बघू शकता इथं टिफिन वगैरे दिली, मुलं पण जेवले होते. आणि हे कालचं रुटीन आहे, कालचंच म्हणजे बुधवारचा रुटीन आहे. तर बुधवारी संध्याकाळचं रुटीन आहे हे. तर तुम्ही म्हणता ड्रेस घातलेला, तर हो, आज बँकेचं काम होतं, परत दवाखान्यात जायचं होतं, डॉक्टरांनी बोलवायला, दवाखान्यात गेले दुपारीच. नंतर बँकेचं काम होतं तिकडं गेले, परत आधार कार्डचं काम होतं तिकडं गेले. हे तीन नंतर फोटो पण काढायचे होते, पासपोर्ट साईज माझे फोटो संपले होते, तिकडंसुद्धा गेले. म्हणजे एका दिवसाला चार चार आज कामं केले. तर एकटी नव्हते गेले, आम्ही दोघं गेलो होतो. दुपारी काम वगैरे सर्व केल्यानंतर गेले आणि त्याच्यानंतर मग आले. तिथून आल्यावरती मग मी जेवण केलं, कारण सासूबाई पण आल्या होत्या, त्या पण बाहेर गेल्या, त्या पण आल्या आणि सगळे घरीच होते. मग 3:30ला आले तिथून पुढं. मग मी आता काय करू गडबडीत, आणि सर्वांना भूक लागलेली, तर मग मटकी आणलेली होती. तर मटकीचा मस्त असा मोड आलेला मटकीचा भात केला होता, जसं आपण खिचडीचा भात करतो किंवा तुम्ही रेसिपी वगैरे बघितलीच असेल माझ्या अगोदर मटकीच्या भाताची, तर तसं मटकीचा भात केला, पापड, लोणचं, मस्त असं बाळा हळू ना, लोणचं वगैरे मस्त असं ना छान असा भात केला होता. आणि मग जेवलो, 4 वाजले जेवायला. नंतर मग गोळ्या वगैरे पण खायची विसरले मी.
गोळ्या वगैरे पण खायची विसरले, उशीर झाला होता. आणि हे संध्याकाळचं रुटीन आहे. संध्याकाळी घेवड्याची भाजी, सॉरी घेवडा नाही, वालपापडी. तर वालपापडीची भाजी, मटकी होती अजून, तर मटकी बटाट्याचं मस्त कुकरमध्ये टाकून कालवण, भात आणि चपात्या केल्या होत्या. छानसा असा बेत केला होता. आणि ते बघू शकताय. ताईंनो, व्हिडिओ आवडतात की नाही ते पण नक्की कमेंट करून सांगा. आणि छान छान असे व्हिडिओ रेसिपी ब्लॉग बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. पहिल्यांदा आलं असेल सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकेन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. आणि पाऊस आहे की नाही तुमच्या इथे ते सुद्धा कमेंट करून सांगा. आमच्या इथं पाऊस नाही, भरपूर असं गरम होत आहे. ते बघू शकता माझा अवतार गरम भरपूर असं होत आहे पाऊस नसल्यामुळं. तर इथं ना वालपापडी मी आता ना साफ करून धुवून थोडंसं मीठ घालून वाफवायला टाकलेले आहे. आणि इथं मस्त अशी ना थोडीशी कच्ची आहे, त्याच्यामुळं ना अजून एक थोडीशी वाफ काढून घेणार आहे उकळ, म्हणजे छान अशी शिजून जाईल. तर भात झालेला आहे आणि शेंगदाण्याचा कूट करायचा आहे भाजीत टाकण्यासाठीच. तर इथं बघू शकता पीठ वगैरे मळलं. आणि ही रेसिपी काय आहे तर हे तुम्हाला मी रेसिपी नंतर दाखवते काय आहे ते. तर हे मी नंतर सांगेन, तर तुम्हाला समजलं असेल काही ताईंना. हे अनारशाचं पीठ मी भिजवलेलं आहे, पण बघू आता जर चांगले व्यवस्थित झाले माझ्याकडनं तर मी ताई ही रेसिपी दाखवणार आहे. जर काही चुकलं, व्यवस्थित नाही आलं तर ही रेसिपी मी शेअर करणार नाही. असो, तर हे बघू शकताय. आता शेंगदाणे म्हणले कशात भाजायला टाकू, दोन्हीकडे मग हे बिझी झाल्या होत्या आणि दुसरीकडे म्हणले नको आता. तर मग टोप होता तो भाजी धुतलेला, सॉरी मटकी वगैरे धुतलेला, आणि त्याच टोपामध्ये मी म्हणले शेंगदाणे भाजून घेते, कारण थोडेसेच भाजायचे होते. आणि ते तुम्ही म्हणता कोणासंग बोलते, तर सासूबाई आहेत तर त्यांच्यासोबतच बोलत आहे. काय आमचं बोलणं चालू होतं, तर एकीकडं तोंड पण चालू होतं खायसाठी आणि एकीकडे बोलणं चालू होतं. तर अशा प्रकारे आणि कोणी पण असं आलं घरी तर छान वाटतं, तर बोलायला वगैरे गप्पा मारत मारत स्वयंपाक कधी होऊन जातो ते सुद्धा समजत नाही. आणि ताईनं तुम्हाला व्हिडिओ बघितलाच असेल की मला मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे की गोम वगैरे चावली म्हणून. तर हो, खरंच गोम वगैरे चावली होती आणि आता तब्येत ठीक आहे. आज पण दवाखाना. तर ताईनो आज व्हिडिओ थोडा लेटच येईन, कारण गुरुवार पण आहे आणि उपवास आहे, तर खूप सारे कामं असतात गुरुवारचे, पूजा वगैरे असते. तर गुरुवारचे सर्व सकाळी सर्व किचनमध्येच खूप सारे कामं होते. हंडा वगैरे घासणे, प्यायचे हंडे वगैरे सर्व, म्हणजे सर्वच गुरुवार शुक्रवार थोडे जास्तच कामं असतात. त्याच्यामुळं ना व्हिडिओ पण थोडा लेटच एडिटिंग केलेला आहे. सर्व कामं वगैरे आवरून घेतले.
त्याच्यानंतर मग काम वगैरे आवरून बसले रिलॅक्समध्ये आणि मग मी व्हिडिओ एडिटिंगला घेतलेला आहे. तर सॉरी ताईनो, आज व्हिडिओ थोडा लेट येईल, त्यासाठी क्षमा असावी. तर आता मी इथं 2:30 वाजून गेले, तर बघू शकता 2:30च्या नंतर मी अर्धा व्हिडिओ सकाळी केला, मग त्याच्यानंतर काम आवरून घेतले. कसं होतं, कोणी पण आलं गेलं का मग मला व्हिडिओचं काम बाजूला ठेवून ते करावं लागतं किंवा सगळं घरातलं बघावं लागतं. त्याच्यामुळं ना सकाळी अर्धा केला आणि आत्ता म्हणले अर्धा करते, तर काम वगैरे झाले तर आत्ता अर्धा करते आणि व्हिडिओ त्यामुळं लेट येत आहे. तर इथं भाजी वगैरे टाकून घेतली आणि इथं बघू शकता मटकीचं पण कालवण होत आहे आणि इथं भात झालेला आहे, करायच्या आहेत फक्त चपात्या. आणि